नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, गहू, कांदा आणि तूर पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट अठरा डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आज प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचे भाव चार हजार सातशे पन्नास ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलवर काढले होते, तर बाजार समित्यांमधील बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारात चढउतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे सत्याहत्तर पॉईंट अठ्ठावीस सेंट प्रतिपाऊंडवर कायम होते, तर देशातील वायदे सत्तावन्न हजार शंभर रुपये प्रतिखंडीच्या दरम्यान होते. बाजार समित्यांमधील कापसाची आवकही कमीच होती, तर दुसरीकडे कापसाचे बाजारभाव सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारात आणखी काही दिवस चढउतार राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याचे भाव मागील काही दिवसांपासून दबावातच आहेत. सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली, मात्र किमान निर्यात मूल्य आणि चाळीस टक्के निर्यात शुल्कामुळे भारतातून होणारी निर्यात कमी झाली. यामुळे भारतातील कांदा भावावरील दबाव कायम आहे. कांद्याला सध्या सरासरी भाव पातळी एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. सरकारने निर्यात शुल्क काढल्यास निर्यात वाढून शेतकऱ्यांनाही चांगला भाव मिळेल असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. वाढती मागणी आणि घटलेला पुरवठा याचा दरावर परिणाम दिसून आला असून वाढ कायम आहे. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी अकरा हजार रुपयाच्या दरम्यान भाव आहे, तर देशातील बाजारातील सरासरी भाव दहा हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाची भावपातळी कायम आहे. देशात यंदा गव्हाचे उत्पादन घटले आहे, तर दुसरीकडे सरकारची गहू खरेदीही सुरू आहे. याचा आधार गव्हाच्या भावाला मिळत आहे. सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार तीनशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.